ना Kiss केला मित्रांनो आपल्याला. कोणा केला तर तुम्हाला दाखवतो. लय बेकार इकडे वर जंगल काय
मिरकुटा मिरकुटा.
इकडे पार तोंड बांधून टाकलंय. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. तर हे बघा, सकाळ सकाळी आपण सूर्य आज थोडासा दिसू आहे, पाऊस थांबलेला आहे आणि आपण आज चाललोय वरती पावर नळीला. ते वरती डोंगरावरती शेत नाही का, तिकडं आज आवणी आहे, शेवटची आवणी आपली. जू घेतलाय, जूप इकडं आणि चाललोय आपण आजची आपली आवणी करायला. चला, रोप खणून ठेवलंय काल, आज माणसात बघू किती वाजता आवणी होते. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू बघा. टेकडी चढून आल्यावर इकडं बघितलं तर वावरातलं पाणी चाटून गेलंय. रात्रीपासून पाणी आलं नव्हतं, हे पाणी वावर कोरडं झालंय. म्हणजे आवणी होणार नाही का असं नाही, तर आपली आवणी होणार मित्रांनो, कारण पुढच्या वावरात पाणी असेल ते पाणी जाऊ आपण हलू ना दशा ना तेव्हा हे वावर भरेल. चला, काल आम्ही आईने मी दोघांनीच किती रोप खणले ते दाखवतो तुम्हाला. गवत बिवत जंबो माजलंय त्याने आता. इकडं पुढं वावर आहे आपलं, याच्यात पाणी, ह्या वावरात पाणी असल्यामुळं काही भीती नाही आपल्याला, भरपूर पाणी. त्याच्यामुळे ह्या वावरातला चिखल झाला ना पुढच्या वावरात आरामशीर आपलं हे होणार आहे, आवणी चालू होणार आहे. वरती आलोय ना तेव्हा हे खाली आपलं शेत, हे नवीन ओढलेलं शेत, हे झाप इकडे समोर गाव आहे. हा इकडनं आपण इतकं वरती आलोय, इकडं वरती आपलं शेत आहे आणि काल आपण बरंचसं रोप खणलंय. बघा बरंचसं रोप खणून ठेवलं आईने मी, एवढं रोप, थोडं रोप खणायचं बाकी आहे. आणि आपण चार माणसं अजून आपण रोजानी सांगितलेले आहेत, म्हणजे आपलं हे वावराचं आज फायनल होणार आहे. जवळजवळ आपली आवणी संपल्यातच जमाय, खाली एक थोडंसं पूर्ण करायला ते पण होऊन जाईल. देव का असं आपली ही आवणी. चला, पाणी नाही पुढच्या वावरात, त्याचं काहीतरी नियोजन करावं लागेल. हे वावर आपलं कोरडं, एकदम कोरडं आहे बघा, यात पाणी नाही. इथं पण आपल्याला भात लावायचं आहे, तर इथं पाणी कुठून आणणार आहे आपण आहे ना, इकडं वरती माळाला जाम पाणी राहत आहे, मोठा जिरा राहत आहे, तो जिरा पाहायला जायचे आपल्याला आहे का नाही. तो जिरा असेल तर या बघा, हा गेल्या वर्षीचा पाठ आहे, ह्या पाठाने आपल्याला पाणी आणायला लागेल. पण आधी पाणी आहे का नाही ते पाहायला झालं आपण, असेल तर मग आपल्याला पाठ काढून आणायला लागेल. हे आपण खोरं घेतलं हातात, हे बघा पाणी आहे, तर इकडं भरपूर सारा पाणी. तर ह्या न्यायचा कसा, तर याला पाट काढूनच न्यायला लागेल. हे बघा, हे बघा एवढं पाणी आहे. हे बघा इथं झिऱ्याचा उगमस्थान आहे, इथून पाणी येते. अजून एक झिरा आहे, हा एकच नाही. हे दोन जर नेलं आपण तर आपल्याला पाण्याची काहीच गरज नाही. वरचं पाणी असो नाही तर नसो, आपलं भात निघलतो बरं पाणी राहतं. बघा इथं एक झिरा आहे अजून, वरून पाणी येत आहे. तर हे दोन झिरं आपल्याला आता तिकडे घेऊन जायचे. आपण आहे ना पाटे काढला आणि पाणी आलं आपल्या वावरामध्ये. पाट काढताना तुम्ही म्हणाल, मध्ये कशी तर चांगला होता, आता हे काय झालं तर पाट काढताना ना Kiss केला मित्रांनो आपल्याला. कोणा केला तर तुम्हाला दाखवतो. लय बेकार इकडे वर जंगलाच्या कडाला आवनी म्हणली बा, लय बेकार, लय मच्छर, लय मिरकुटा. या मिरकुट चावलाय आपल्याला. तुम्हाला मिरकुट कसा राहता दाखवतो मी. लय वावरामध्ये पाणी पोचलंय आपल्या. बघा हा पण पाट काढलाय, पाठाने मस्त पाणी चाललंय. आता हे काय आपल्याला भात निघोस तर ताण नाही, एकदम खळखळ पाणी आहे. इकडं भरपूर भरलेलं आहे पाणी, आडवा पाणी दुर्वा केलेले आहेत आम्ही. तर लय मोळच्या मोळा आलाय, पण तुम्हाला दिसत आहे का नाही काय माहीत नाही. हे बघा सगळ्या तोंडावर वर फिरत आहे, अशी चावत आहेत ते. मोबाईलवर बसले तर हातावर बोकर बसलेत. बघा, हातावर एखादा बसल तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं बसलंय. एक कपाळावरून फिरत आहेत बा. लय बेकार चावत आहे त्या. वटाला चावला डायरेक्ट वटच फुटून गेलाय. आता एक दोन तास हे वसरत काही नाही आपलं.
तर हे तुम्ही आपल्या मांडीवर बसता बसलेले जे आहे माशी मित्रांनो, याला मिरकुट असं म्हणतात. एकदम बेकार असं मच्छर, हेच मच्छर आपल्या तोंडाला चावले आणि ते तोंड सुजले मित्रांनो. एकदम ह्या वरच्या आवनीला म्हटलं का इतके त्रास देत आहे बघा हे मच्छर, खूपच बेकार आणि खूप सुस्त असे असे बेकार असे मच्छर आहे मित्रांनो, याला मिरकुट म्हणतात.
भरपूर आला तर वावर भरून जाईल तोपर्यंत आपण आहे ना नांगर आणायचा राहिला, नांगर घेऊन येऊ आपण. याला काहीतरी उपाय सांगा मित्रांनो, असं चावले हो काय करायला लागेल, कारण लई सुचले आता आपला, परत खाली जायला लागला आपल्याला आता. तर तुम्ही म्हणाल ह्या चावच तर तू काय करीतो आता. तर मित्रांनो हे मिरकुट एवढं बेकार असतं ना, तर बसल्या बसल्या चावतो, काही सेकंदामध्ये डंक मारून जाते आपल्याला. त्याचा आपण पाट काढीत होतो, दो-, दोन्ही हात आपले कामात होते, ते पके डो तोंडापुढं गुणगुण करीत येतात आणि एकटे अटॅक करतात. आणि त्या अशा मऊ जागेवर चावलं ना जास्त सुचतं.
त्याने की वाटाला चावलंय आपल्या. दरवर्षी आपल्या इकडं वरती आवायला आलो का या वाटाला चावत आहे तीस, आणि आपल्याला मच्छर जास्त चावतात, त्याचा काय कारण असेल काही माहीत नाही, पण एवढा पटक्या चावत आहे ना, लय पटक्या चावत. तर चला जाऊयात नांगर घेऊन यावता जशी आपला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, लय चावतात.
तर फायनली मोलाची माणसं आपली आलीत आणि रोप खणायला सुरुवात केली होती. हे बघा आपलं थोडंसं रोप खणायचं बाकी राहिलं, आता थोड्या वेळाने लगेच रोप खणून होईल मित्रांनो. अशी आपली वरची डबातली आवणी. वावरात पाणी भरपूर सारं झाले. इकडनं आपले बैल आलेत, आता आपल्याला लगेच आवत धरायचं आहे.
मिरकुटा मिरकुटा मिरकुटा
कस काय इकडे पार तोंड बांधून टाकलाय.
हा माग्यातलाय तोंड खाऊन म्हणावा मिरकुटा
कस काय वावर आहे आपला?
मिरकुटा चावत यात.
तुला काय तिकडं लांब पाठव जरा.
आवनी सांग रे पाताळ जाट.
हम्म शतक शतक शंभर नंबर शतक केलाय भाताचं. हा शंभर पंच्याण्णव काहीतरी दिवस आहेत.
तोंडाला जास्त मिरकोटा चावत होती म्हणून आपण मांस आणला होता. बघा टोपी आणली होती आणि मस्तपैकी टोपी लावल्यानंतर ते मच्छर चावत नाही, त्याच्यामुळे अशी टोपी लावून घ्यायची. बघा आवायला सुरुवात केलेली आहे आता मस्तपैकी. चिखल पण खूप छान झालं आहे आणि मस्तपैकी आता आवायला लागलेत.
हा
हिरे आई आई आणि पाणी पण भरपूर सारं वावर हलवून दिल्यामुळं वावर भरतले. आणि ही आपली डबातली आवणी झाली सध्या. इकडं चिखल करायचं काम चालू आहे, इकडनं मागं एवढं लावायचं झालं आहे. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
गायपाताची म्हण,
एकदम मस्तपैकी अशी भाताची लागवड. हे शतक नंबर शतक नावाचं हे भात आणलं आपण पहिल्यांदाच हे हळभात लावले आपण.
गायपाताची दोन तीन दिवस खाली आहे. काय
मस्तपैकी मोठ पांगून झालेत आपले. आता जेवायचं दुपार भरली इकडं. आणि शेतातील बांधावर हातावर घेऊन खाल्लेली भाकरी मित्रांनो एक नंबर असते. सगळीकडे निसर्गाचं सानिध्यात आमचं हे दुपारचं जेवण चाललंय. जेवण झाल्यानंतर थोडंसं आवायचं बाकी आपलं, तेवढं झाल्यानंतर बघा इकडं आपले हे बैल चुलताय आपला, बैलांनी धशानी चिखल करायचं काम चाललंय. आता तिकडचं लावून झालं, आता इकडची पट्टी लावायची. अजून भरपूर सारं पाणी पण वावरात साचलंय, मागाशी काहीच पाणी नव्हतं. तर अशा पद्धतीने ही आपली आजची नव्वद टक्के आवणी कंप्लीट होईल मित्रांनो. खूपच चांगला आवणी आवणीचा आजचा दिवस. एकदम पाणी उघडं होतं, त्याच्यामुळं पाणी उघडं असल्यावर काम एकदम पटपट असं काम होतं आहे.
तर असं मित्रांनो होता आपला आजचा व्हिडिओ.
फायनली तेवढं वावर कंप्लीट करून
माणसं घराकडे निघाली आहे बघा मस्तपैकी, घराच्या रस्त्याने आता आपण चाललोय. तर अशी मित्रांनो म्हणजे आपली शेवटची आवणी तुमच्याकडे आहेत का नाही ते मिरकोडा नक्की सांगा.
लय बेकार दिवस, लय त्रास दिला, पोट करून टाकला. अशी मित्रांनो फायनली आपली फायनली आवणी झाली. तर एक अर्धा दिवस झाली एवढी आवणी बाकी फक्त, लय कठीण दिवस. चला असा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.